चला तर मग आज आपण झटपट असा साखर आंबा बनवून तयार करूया. तर त्यासाठी मी ते दोन गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला जे तोतापरी कैरी असते, जी फार आंबट नाही, ती कैरी इथे अजिबात घ्यायची नाही आहे. इथे आपल्याला गावरान आंबटच कैरी घ्यायची आहे. तिची साल काढून तिला छान खिसून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पॅनमध्ये मी एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. वेलची, लवंग आणि दालचिनी हे टाकून थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जो कैरीचा किस तयार केला होता आपण, तो इथे टाकून एक पाच मिनिटं फक्त झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक वाटी जर कैरीचा किस होता तर एकच वाटी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. त्यानंतर केसर जर असेल तर टाका, नाही तर हरकत नाही. आणि इथे वेलची पूड टाकलेली आहे चमचाभर आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून छान त्याला एक तार येईपर्यंत आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. हवं तर इथे तुम्ही रंगसुद्धा टाकू शकता. तर इथे थोडासा मी पिवळा रंग टाकून घेतलेला आहे. आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. त्याला एक रंग फक्त छान येईल आणि दिसायलाही छान दिसेल, बाकी काही नाही त्यात. तर हे बघा, मस्तपैकी इथे साखर आंबा तयार आहे आणि पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकता आणि हे टिकायला वर्षभरही टिकते. तर तुम्ही हवं तर जास्त प्रमाणात याला करून ठेवूसुद्धा शकता. खूपच मस्त लागते खायला. चला मग, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.